बी ट्वेल्वयुक्त आहर घेऊनसुद्धा शरीरामध्ये बी ट्वेल्वचं शोषण होत नाही आहे, त्याचं ॲब्झॉर्प्शन होत नाही आहे आणि बी ट्वेल्वची डेफिशियन्सी कायम राहते. तर यामागे कारण काय असू शकतं? यासाठी कारण आहे आपल्या शरीरातील छोट्या आणि मोठ्या आतड्यांचं आरोग्य, ज्याला गट हेल्थ असं म्हणतात. त्यामध्ये आपल्या शरीरातले जे मोठे आतडे असतात, या मोठ्या आतड्यांमधले जे गुड बॅक्टेरिया असतात ते व्हिटॅमिन बी ट्वेल्व बनवण्याचं काम करतात आणि शरीरातले छोटे आतडे जे आहेत त्यामधले जे गुड बॅक्टेरिया आहेत ते व्हिटॅमिन बी ट्वेल्व ॲब्झॉर्प्शन म्हणजे शोषून घेण्याचं काम करतात. तर हाच मुद्दा समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. जर तुमचं गट हेल्थ चांगलं असेल, तुमचे आतडे निरोगी असतील तरच आहारामधून घेतलेल्या बी ट्वेल्वचं ॲब्झॉर्प्शन होईल. म्हणूनच अगोदर आतड्यांचं आरोग्य जपा. त्यासाठी नॅचरल प्रोबायोटिक्स ज्यामध्ये गुड बॅक्टेरिया आहेत, जसं की ताक, दही याचं आहारामध्ये वारंवार सेवन करत राहा. यामुळे आतड्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि पचनाचेही काही त्रास होणार नाही. तर या माहितीमधून तुम्ही समजू शकता की बी ट्वेल्वचं ॲब्झॉर्प्शन हे पूर्णपणे गट हेल्थवर डिपेंड आहे. तुमचे आतडे किती निरोगी आहेत यावरून ठरेल की बी ट्वेल्व किती ॲब्झॉर्ब होणार आहे. म्हणून आतडे निरोगी असणं हे महत्त्वाचं आहे. आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता वारंवार जर तुमच्यामध्ये होत असेल तर तुम्ही supplement through, B twelve injection through घेऊ शकता. Thank you.